विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णा यांच्या अठ्ठावीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता प्रतिमा पूजन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी कृपया आपण उपस्थित राहावे ही विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: पुष्पार्पण वेळ सकाळी दहा वाजता, भोजन सकाळी साडे दहा ते दुपारी एक, कुस्ती मैदान सायंकाळी चार वाजता होणार आहे. आपले नम्र श्री संग्राम देशमुख, श्री पृथ्वीराज देशमुख, श्री सतीश देशमुख, श्री जयदीप देशमुख. स्थळ संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, Kadegaon Karad road, M I D C Shivajinagar, taluka Kadegaon, जिल्हा सांगली.